नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर आपल्या काही अपूर्ण इच्छा असल्यास, तसेच तुम्हाला काही अडचण असेल किंवा आपले काम सतत मार्गी लागत नसेल, त्यामध्ये काही अडथळे येत असतील आणि जर ते महत्त्वाचं काम निर्विघ्न पूर्ण करायचं असेल तर आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ यांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या मंत्राच्या उपायाने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि तुमची कामं नक्कीच पूर्ण होतील. कारण अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचं अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा, मूर्तीची स्थापना करू शकतो आणि मनोभावे पूजा करू शकतो. त्यामुळे प्रत्येक संकटापासून तसेच तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणींपासून स्वामी तुमचं रक्षण करतील. श्री स्वामींची कृपा आपल्यावरती होईल आणि कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्याकडे किंवा तुमच्या परिवारामध्ये राहणार नाही. याशिवाय घरामध्ये धन येण्याचे नवनवीन मार्ग निर्माण होण्यास सुरुवात होईल. गरिबी आणि दारिद्र्यता दूर होऊन घरामध्ये माता लक्ष्मी वास करेल. आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थांची एक सुंदर अशी प्रार्थना सांगणार आहोत. ही प्रार्थना स्वामींसमोर एकदा तरी नक्कीच म्हणा. तुमच्या भावना स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचतील. तर ही स्वामींची प्रार्थना अशी आहे. हे स्वामी राया, जेव्हा आम्हाला प्रापंचिक अडचणी येतात तेव्हा आम्ही तुला प्रार्थना करतो. त्यानंतर तू आम्हाला लगेच कर्मसंकेत देतो आणि आमच्या शरीराकडून तुझ्या कर्मसंकेताप्रमाणे कार्यसुद्धा घडून येतं. पण हेच स्वामी समर्थ हे सुरू असताना कधी कधी मन खचून जातं आणि म्हणून हे दत्तगुरु, सर्वप्रथम माझ्या प्रत्येक कर्मामध्ये अतूट अभंग विश्वासाची शक्ती दे. या शक्तीनं तुझ्या प्रत्येक आज्ञेचं पालन होईल आणि माझ्या प्रार्थनेचं फळ देण्याचं ठरवलंय ते मला नक्की भेटेल. हे आई, मला माहीत आहे की माझ्याकडून प्रार्थना करून घेणारा सुद्धा तूच आहेस, त्यात त्याचं फळ सुद्धा देणारा तूच आहेस आणि आल्यानंतर आनंदी होणाराही तूच आहेस. कारण या ब्रह्मांडामध्ये फक्त तूच आहेस, मी कुठेच नाही, तूच आहेस. हे स्वामी समर्थ, तुला कोटी कोटी धन्यवाद, तुला कोटी कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांची सुंदर स्वामी प्रार्थना तुम्हाला कशी वाटली आणि ही स्वामी प्रार्थना तुम्ही म्हणायची आहे स्वामींसमोर आणि तुमचं जे काही मागणं असेल ते तुम्ही स्वामींकडे मागायचं आहे, नक्कीच स्वामी ते पूर्ण करतील. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही स्वामींची प्रार्थना तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.